सवाली पैदा पर नसि कोन्हे माना एक তোমার একটা বিচারটা আওয়াজ সবাই আমার উদ্দেশ্যাস তোমার মনে একমা মাটি দিয়েছি আপনার সমাজ ज्ञान मिळण्यासाठी झालंय विसरू नका मित्र गरबड करता समाजाचा वापर करू नका कोण काय सांगताय कोणाचं काय म्हणलंयचं शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीना चाललो म्हणून आपल्या समाजाचा सत्तर वर्ष वापर केलंय काही मला ठेवसू नका फायदा समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला खूप ताकद मिळायची आपलं ठरला होता मुंबईला जायचं आणि आमोरा न सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावर ठेवालोय आणि आम्हाला पुष्ण सुरू केलं आता तुमची काय जबाबदारी मला काही आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बरोबर आहेत बच्चूबाई तो घरा बच्चू घरा सरकार आपलं ऐकतलं होतं आपल्याला सहकार्य करत नव्हत म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून घरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायचं आता ही गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं

पण सहकार्य करायचं पोलीस बांधवा आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करत त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःहून गाड्या नेऊन लावायच्या मला ओपो शहराला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधेड मारत झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला आले पाहिजे ही जबाबदारी तुमच्या आहे घेतली का जबाबदारी तुला <गाँगा> ठीक सांगतो कुणा जा दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळ्यांनी घेतली का <गाँगा> याच्या पुढचा तिसरा मुद्दा सांगतो तुम्ही राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल मी काय का थोडं खोट्या बातम्या बसली मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची राऊंड गाड्या नाही लावायच्या हळूहळूच गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश अर्थ करून घेईल कोणाचाही ऐकायचा नाही जाम फ्र करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करू पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं ना। आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत येत आहे मला वाटतं सोमवारी मंगळवारी सरकारनं सहकार्य नाही केलं पुन्हा मराठी करोडच्या संख्येने मुंबई करण्यात येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझ्यावर शांततेत राहून सरकारला आणि पोलिसांना आज सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळे एक काम केलंय इकडे येताना तुम्ही गाड्या रोड सोडल्या तरी कळाला इथल्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंड वर नेऊन लावायचं मग ते किती लांब असू दे गाडी रोडवेल आता कामान स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जे मुंबई जाम केले ना मराठी दोन घंट्यात पुन्हा मुख्य निर्णय झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ओबीसीला बसलं म्हणून मला एकही बातमी पाहायला आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधू घेऊन नाराज झाला पाहिजे या ठिकाणी लावली आली या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आजाद मारल्याला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मराठी ठेव घालून बसले त्याच्यामुळे सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या हातात हे परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज ठेवाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा लांबी अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील आशुपे मुदत आपण पावर घेताना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलंय पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मार्गाची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करो दो मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा आणि एक जे आमची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेट वेगळे लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांचा गॅजेटने सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजवणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मागण्याची अंमलबाजवणी मी मुंबई सोडणार नाही हे मराठ्यांना शब्द होतो आताही मला सरकारनं गोळ्या जरी घातल्या तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हटायला तयार नाही शब्द आहे माझा तुम्हाला समझा की। मी या समाजासाठी मैदानात येऊन वीर मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची माझ्या मराठ्याचे मान खाली एक काही इथले आंदोलक मराठीने मागायचं आहे मोठ आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठं आपल्या लेकडाबाहेर आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन कुठेतरी मला तिकडेच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं मग तो आत्ता असतो आम्हाला तिकडंच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग आपणाही सहकार्य करायचे दारू कुणी प्यायची नाही दारू पेऊन गाड्या कुणको कुण घालू नका माया कानावर वाईट गोष्ट आली नाही पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घाला लागण्याचं एक पाऊल उतरायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गोलाब टाकल्याशिवाय इथून हवायचे सुंदर आहे दोन मराठ्यांचे मान खाली राहील असं हे काही पाऊल मराठ्यांच्या पोराने उतरायचं नाही माय बापू सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी मिळतोय मी या समाजाला कुटुंब वाढलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबातले मी जर तुमच्या कुटुंबातलाय माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमच्या खाली पडू देत नाही माझं कुटुंब ना? त्याची उभी राख राखरामोळी झाली तरी चालेल पण या समाजाचं मला वाटलं येऊ द्यायचं नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही गाईघर भरगोद्या हो करायचं नाही जे घडाऊन दिलंय त्याच ग्राउंडवर राज्यान झोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं मी जर आज माझ्यावर नसतो तर आता मी आवाज सर्व खुपचा त्रास झाला पाहिजेची काळजी आहे चालू काळजी झालं माझ्या समाजाला किंमत त्या पुरायला सांगतो समाजाने खूप आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवलंय समाज मिनटा मिनिटाला आपली खबर घेतोय समाजाला आशा आहे लढायला गेलेले पोरा आमच्या लेखाला विजय घेऊन येतील म्हणून तुमच्या डेक्यात फक्त विजय ठेवा गोदळ गडबड नाही गाड्या हो हळ नाही नाही मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग घ्या बरोबर का उलट आपले गणतोडी सांग अधिकृत आहेत ना अधिकृत पार्क, पार्किंग पार्किंग आहेत त्याच्यामुळे तुम्हाला काही तालायची गरज नाही हे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मुंबई करावा त्या ठरावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वे रेल्वेने जरी आले पाच मिनिटांच्या अंतरावर नाही आले आणि तुम्ही जरी तुमचे पार्किंग कितीच जवळपु असेल पाच पाच किलोमीटरवर दहा वीस किलोमीटरवर न झालं तर तीस किलोमीटरवरच काय दोन किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही त्याच्यापेक्षा लांब दरतो जाशे वाशे हा अरे वाशे जाऊ झोपा जोपा सकाळी आव जमा जमा वाशे झोपा सकाळी नाही निघाले जेटून खाल्लं तुम्ही फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी ऑपरेशन सुरू झाले तर मला बोलणं सुद्धा चालत नाही पण ही शब्द जरा हिताचा होता समाजाचा या समाजाला आज कुठे समजू नाही आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई जाम करून आणि या बादर पट्याने करून दाखवून मराठीच्या प्रेम आहे आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन घंटे आत मोकळी झाली पाहिजे असा पटापट मना निगाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब कुठे पोलिस म्हणले पाहिजे बाजूला जिमत होतो तर तो उभा करून गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब कुठे इतके सहकार्य करायचं सरकार आठ मोठ्या शिवलोर म्हणून पुढचा आपण काय करायचं तिथं टेन्शन तुम्ही काय घेऊन आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांततेत यायचे जायचे ज्यांना गावाकडे जायचं होते जिथल्या वाटाला आलेल्या होतो त्यांनी वापस जा काही आणखीन वा का सुपेक्षित आम्ही होता असं कळायला फोन हो तिकडेच घेत कोटे आणखी दहा पाच लाख लाख लोक तिकडेच घ्यायला ज्यांना वापस जायचं ते वापस जा स्वरा लागलेले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही काय हरकत नाही ओके काय हरकत नाही मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलेलं मान्य करायचंय मी सांगाल शब्दाचा पुढे जायचं जा जा नाही समाजात जा जा वेगळं होईल गाडा फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे बिंदास्त ग्राउंड वर लावून जायचा खुशाला पसरायचं तिथे आता मी ऑफिसरला बसतो सरकारला एकशे विनंती करतो नाही ना सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापणा सहकार्य केलं तसं आमच्या मराठोपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार लक्षता बंगाळापासून आणखी करोडो मराठीकडे येणार असेल दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती इथं करोड लोक घेऊन आलो म्हणजे माझाच बोलत नाहीयेत मुख्यमंत्री साहेब आणखी मग तुमच्या हाताची संधी गेलेली नाही